नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंदू बालाजी बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे राजकीय. विधानसभा निवडणुकीत शेतकरी नेते तथा माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांच्या कुटुंबात फूट पडल्यानंतर शिवराज धोंडगे हे सोशल मीडियावर खूप आक्रमक झाले होते. त्यातच त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली होती. त्यामुळे या विषयाची चांगली चर्चा मतदारसंघात झाली. अधूनमधून शिवराज पाटील धोंडगे यांची आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्याशी भेट होत असल्याने चिखलीकर आणि धोंडगे कुटुंबाचे सूत जुळले असल्याची चर्चा रंगत आहे. या सर्व विषयावर दिलखुलास अशी चर्चा Hindvi Banaचे संपादक माधव भालेराव यांनी शिवराज धोंडगे यांच्याशी केली आहे.
नमस्कार, मी माधव भालेराव, Hindvi Banaच्या दिलखुलास या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत. विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकरी नेते तथा माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांचं कुठेतरी घर फुटल्या गेलं आणि त्यावेळेस एकाच कुटुंबामध्ये सोशल मीडियावर खूप टीका टिप्पणी एकमेकांच्या विरोधात होत गेली. शिवराज पाटील धोंडगे आज पहिल्यांदाच आम्ही त्यांच्यासोबत त्यांची मुलाखत घेण्याच्या, त्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा खूप प्रयत्न केले, परंतु त्यावेळेस त्यांनी काही आपल्याशी बोलले नाहीत. पण जिल्हा परिषद निवडणूक असेल किंवा नुकतीच झालेली रसाळीचा कार्यक्रम असेल, या सर्व संदर्भामध्ये की विजय आपलं शंकरअण्णा धोंडगे यांच्या कुटुंबाची स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय भूमिका आहे हे आपण जाणून घेणार आहात. भाऊ, Hindvi Banaमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
40 वर्षापासून शंकरअण्णा धोंडगे यांच्या वतीनं रसाळी केल्या जाते, परंतु यावेळी जी रसाळी झाली त्या रसाळीच्या संदर्भामध्ये अनेकांचं लक्ष लागलं होतं की अण्णाची रसाळी नेमकी कशी होते आणि खूप या रसाळीची चर्चा झाली होती. नेमकी काय भूमिका होती या रसाळीच्या पाठीमागे?
नाही, ही रसाळी 1984 पासून शंकरअण्णा धोंडगे जेव्हापासून शेतकरी संघटनेमध्ये होते तेव्हापासून ही रसाळी होते आणि ही रसाळी ही शंकरअण्णा धोंडगे यांच्या मित्रपरिवाराला एक संदेश देण्यासाठी, म्हणजे 40 वर्षापासून ही रसाळी, म्हणजे आजकाल चालू झालेली ही रसाळी नाही, गेली 40 वर्षापासून शेतकरी चळवळीतल्या सर्व सहकाऱ्यांना आणि कंधार लोहा मतदारसंघातील आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व नेत्यांना, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना सोबत घेऊन ही 40 वर्षापासून आदरणीय अण्णांच्या कुटुंबाच्या वतीनं ही रसाळी दरवर्षी मोठ्या उत्साहात होत असते.
दादा, रसाळी तर 40 वर्षापासून होत आहे, परंतु अण्णाच्या कुटुंबामध्ये ज्यावेळेस फूट पडली त्याच्यानंतर यावर्षी 2 रसाळ्या झाल्या, याकडे आपण कसं बघता?
नाही नाही, शंकरअण्णा धोंडगेच्या कुटुंबाची एकच रसाळी झाली. पक्षाच्या बॅनरवर रसाळी झाली ही मला माहिती नाही, पण पक्षाच्या बॅनरवर जर कोणी रसाळी केली असेल तर ती धोंडगे कुटुंबाची नाही. शंकरअण्णा धोंडगे कुटुंबाची रसाळी ही 5 जूनला आमच्या महादेव मंदिराच्या शेतामध्ये 5 जूनला संपन्न झाली.
2009च्या दरम्यान अण्णा आमदार होते, त्यांच्या काळामध्ये खूप विकास कामे झाले, परंतु दिलीप दादा धोंडगे आणि शिवराज दादा धोंडगे ज्या पद्धतीने आपले वडील आमदार आहेत म्हणून असं जे आज आपण पुढाऱ्यामध्ये जर बघितलं तर खूप मिरवत असतात, परंतु त्या काळामध्ये तुम्ही कुठेतरी माझे वडील आमदार आहेत म्हणून असं मिरवताना, बडेजाव करताना तुम्ही दिसला नाही.
अण्णांच्या मागे विकास कामं करण्यामध्ये आमच्या सर्व फॅमिलीचा एवढा वेळ गेला की म्हणजे अंतेश्वर बंधाऱ्यापासून म्हणजे अण्णांनी 17-18 पाझर तलाव केले, म्हणजे 0 ते 300 म्हणजे रमण्याच्या वाडी, वागदरवाडी, गोगदरी इथले पाझर तलाव केले. त्यानंतर 0 ते 600 हेक्टर मधले काही पाझर तलाव झाले. म्हणजे अंतेश्वर सारखा बंधारा म्हणजे 2100 दलघमीच्या ज्याची कॅपॅसिटी आहे एवढा उच्च पातळीचा बंधारा अण्णाच्या कार्यकाळात तयार झाला. त्यामुळं बाकी बडेजाव करण्यात आम्हाला वेळच भेटला नाही. विकास कामामध्ये अण्णा एवढे गुंतले होते की अण्णाचं तर म्हणजे अण्णा कुटुंबामध्ये फार कमी वेळ द्यायचे. लोकांच्या विकासासाठी अण्णांनी 2009 ते 2014 हा कार्यकाळ अत्यंत कामामध्ये म्हणजे मुंबई टू लोहा असाच अण्णाचा प्रवास होता.
आपण जर आज बघितलं तर कंधार लोहा मतदारसंघामध्ये सिंचनाचे काम खूप मोठ्या प्रमाणात अण्णांनी केले हे आपल्याला नाकारता येणार नाही. परंतु ज्यावेळेस आपण त्या गावामध्ये जातात आणि तिथल्या लोकांकडून सांगितले जाते की हा हा तलाव अण्णाच्या काळामध्ये झालाय, हा बंधारा अण्णाच्या काळामध्ये झालाय, तेव्हा एक तुम्ही मुलगा म्हणून तुम्हाला कशा पद्धतीच्या भावना येतात?
नाही नाही, एखादा रोड करणं एखाद्या नेत्यानं ही समजू शकतो, पण पाणी हे जीवनावश्यक वस्तू आहे. शेतीला अण्णांचं काम हे शेती मातीशी जुळलेलं होतं. त्याच्यामुळे पहिलं अण्णांनी शेतीला जे जे उपयोगी असेल म्हणजे अण्णांनी इवन दो साखर कारखाना सुद्धा करण्याचा प्रयत्न केला, या भागामधल्या शेतकऱ्यांना एक दिलासा होईल, त्यांची सोय होईल म्हणून. पण काही गोष्टी राजकारणामध्ये सगळ्याच आपल्या मनासारख्या होतात असंही नाही. पण अण्णांनी शेतीला जे ज्या गोष्टी लागतील, सिंचन असतील, दळणवळण असतील, पांदन रस्ते असतील, सिंचन विहिरी असतील, 4500 सिंचन विहिरी 2004, 2009 ते 14 या कार्यकाळामध्ये अण्णांनी सिंचन विहिरी केल्या. त्यामुळं अण्णांनी जे जे शेतीला उपयोगी, शेतकऱ्याला उपयोगी असेल या सगळ्या गोष्टीचा अण्णांनी करण्याचा प्रयत्न केला.
अण्णाच्या कार्यकालामध्ये अण्णांना खूप असे मोठे कामं केली त्याला सिंचनाच्या संदर्भामध्ये आणि 5 वर्षाच्या काळामध्ये दिलीप दादा हे राजकारणामध्ये सक्रिय होते, परंतु शिवराज धोंडगे हे राजकारणामध्ये कुठं सक्रिय दिसले नाहीत त्यांच्या काळामध्ये.
नाही नाही, सक्रिय हो नव्हतो असाही भाग नव्हता, पण राजकारणामध्ये सर्वांनी सक्रिय राहावं असं नाही. काही गोष्टी राजकारणात मोठी फॅमिली असली की काही गोष्टी काही जणांना पडद्यामागून कराव्या लागतात.
राजकीय कुटुंब म्हणलं की राजकारण आलंच, सगळ्या गोष्टी रोजच्या रोज त्याच त्या घडलेल्या असतात. लोकांमध्ये जाणे, जरी समजा समोरून नसलो तरी मागलच्या काही गोष्टी आपण केलेल्या आहेत. आणि राजकारणामध्ये कुठलंही कुटुंब म्हणलं की काही अर्ध्या जणांना वेट करावा लागतो, अर्ध्या जणांना फ्रंटला ठेवावं लागतं. त्याच्यामुळं सर्वांना समोर राहून काही काम करता येईल अशी परिस्थिती नसते. आणि लोकांचा पण हे असतो की लगेच समजा आमदार असलं की घराणेशाहीचा आरोप होतो. बाकी सगळ्या गोष्टी राजकीय नेत्याला काही सीमा असतात, त्याच्यामुळं काही काळ मागे होत.
भाऊ, विधानसभा निवडणूक झाल्या नुकत्याच, त्या निवडणुकीमध्ये अण्णांनी फॉर्म भरला आणि नंतर निवडणुकीत तटस्थ राहण्याची भूमिका घेतली. अण्णाची ही भूमिका कितपत योग्य वाटली तुम्हाला?
नाही, अण्णाने BRS मध्ये अण्णांनी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये काम केलं होतं आणि त्यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळे निवडणुकीच्या कार्यकाळातच आम्ही महाराष्ट्र राज्य समितीची स्थापना केली अण्णांनी. आणि आम्हाला सर्व ही प्रक्रिया करण्यामध्ये आणि निवडणूक आयोगाच्या सगळ्या मागण्या, मान्यता आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीमधून आम्हाला बाहेर यायला वेळ लागला. अण्णांनी आदरणीय बच्चू कडू असतील, राजूभाऊ शेट्टी असतील आणि संभाजीराजे असतील यांना घेऊन आघाडी पण केली होती. पण काही गोष्टी राजकारण याच्यामध्ये आपल्याला पक्षाच्या ह्याच्यामुळं अण्णाला माघार घ्यावी लागली.
पण याच त्यांच्या निर्णयामुळे कुठेतरी धोंडगे कुटुंब एकत्र होतं, ते कुटुंब फुटल्या गेलं आणि त्यांनी एकनाथ पवार यांचा प्रचार केला. तिथून धोंडगे कुटुंबामध्ये वादाची ठिणगी पडली आणि त्यावेळेस तुम्ही सोशल मीडियावर खूप आक्रमक झाला होता. नेमकं कुटुंब ज्या दिवशी फुटलं त्यावेळेस तुमच्या वेदना काय होत्या?
एखादं कुटुंब फुटलं याच्या वेदना सगळ्यांनाच होतात, म्हणजे कोणाचंही कुटुंब असो, राजकारणात असल्यामुळं माझं आमचंच नाही, पण एखादं कुटुंब फुटलं म्हणजे नाही सगळ्यांना वेदना होतातच. आणि त्या काळात माझ्या त्या प्रतिक्रिया होत्या. आज त्याचा काही फारसा तितका मला ते विषय मोठा वाटत नाही. आणि एकनाथ पवारांचा विषय जर तुम्ही म्हणताय, म्हणजे शंकरअण्णा धोंडगे यांनी आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब असतील, चिखलीकर साहेब असतील, या सगळ्यांना म्हणजे नांदेड जिल्ह्यात जेवढे जेवढे मोठे लोक होते त्यांना अंगावर घेऊन राजनीती केली. पण त्यांनी आमच्या कुटुंबावर नजर ठेवली नाही किंवा त्यांनी फोडायचा प्रयत्न केला नाही. आणि त्यांनी हे हिंमत केल्यामुळं तो माझा त्या काळातला तो माझी भावना होत्या, बाकी काही विषय.
निवडणूक झाल्याच्या नंतर निकाल लागले, निवडणूक लागली, सरकार स्थापन झालं आणि नंतर तुम्ही अजित दिलीप दादा आणि तुम्ही अजित दादा पवार यांची भेट घेतली होती. ही नेमकी भेट कशा संदर्भात घेतली होती? कारण या भेटीमुळे खूप चर्चाही झाली होती, तुम्ही प्रवेश करणार आहात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात.
नाही, अजितदादा आम्ही 2030 सप्टेंबर 2000ला आम्ही पक्षामध्ये गेलो राष्ट्रवादीमध्ये आणि 22 वर्षाचे आमचे संबंध होते. आदरणीय अजितदादा या घरी सुद्धा येऊन आम्हाला त्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या. नवीन घरात मी जेव्हा आलो त्यावेळेस सुद्धा अजितदादा, आदरणीय अजितदादा येऊन इथं मग आम्हाला शुभेच्छा देऊन गेले. भेटणं म्हणजे आम्ही त्या पक्षामध्ये जाणं याचा असा अर्थ होणार नाही. आम्ही सहज ती भेट आदरणीय दादा राज्याचे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आम्ही ती त्यांना अभिनंदन करण्यासाठी गेलो होतो.
आजही तुमचं अजितदादावर प्रेम आहे?
नाही, अजितदादावर प्रेम तर कायम राहणार, कारण आम्ही 22 वर्ष आम्ही या पक्षामध्ये होतो. त्याच्यामुळं आदरणीय अजितदादांनी आमच्या चढत्या उतरत्या काळात आमच्या सर्व कुटुंबाला मदत केलेली आहे त्यांनी. त्याच्यामुळे अजितदादाचं प्रेम हे कायमच राहील.
आपण जर बघितलं तर अण्णा आणि आताचे विद्यमान आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचं राजकीय वैर आहे आणि अशातच तुम्ही आणि प्रताप पाटील चिखलीकर कुठेतरी निवडणुकीच्या नंतर तुमचे संबंध जुळले, राजकीय चर्चा होत असते, कुठे तुमची तरी तडजोड झाली अशी मतदारसंघामध्ये चर्चा आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये ते तुम्हाला सहकार्य करणार आहेत अशी जोरदार चर्चा चालू आहे. नेमकं काय तथ्य आहे याच्यामध्ये?
नाही, या चर्चेमध्ये काही तथ्य नाही, कारण मी चिखलीकर साहेबाला कधी वैयक्तिक जाऊन त्यांच्या ऑफिसमध्ये, कार्यालयात कधीही भेटलो नाही. फक्त भेट कधी लग्नामध्ये झाली असेल एवढाच आमचा संबंध आहे. बाकी रोज लोक त्यांचा काय अर्थ काढतात हे मी काही सांगू शकत नाही. कंधार लोहा तालुक्यात जरी चिखलीकर फॅमिली आणि आमची समेट झाला असं जरी लोकांमध्ये चर्चा असली तर ती चर्चा ही काही तेवढी फारशी खरी नाही. आम्ही 2004 आणि 2009 या निवडणुका आदरणीय अण्णांनी त्यांच्या विरोधात लढल्या. 2004ला चिखलीकर साहेब आमदार झाले, 2009ला आदरणीय अण्णा आमदार झाले आणि पुन्हा 2019ला, सॉरी 2014ला चिखलीकर साहेब आमदार झाले. त्याच्यामुळं ही तीव्रता कायमच आहे, याच्यामध्ये काही हेच नाही. पण काही गोष्टी राजकारणात लवचिक राहाव्या लागतात आणि आम्ही यावेळेस 2024ला निवडणुकीच्या बाहेर होतो आणि आदरणीय अण्णांनी सांगितलं होतं की बाबा तुम्ही अशा जागी जा की तुम्हाला तिथून बाहेर येता यावं. त्याच्यामुळे कोणाला वैयक्तिक स्वातंत्र्य होतं ज्याच्या त्याच्या निवडणुकीत कोणाला मदत करायची, पण जाहीररित्या कोणाचं काम करू नका असा अण्णाचा संदेश होता. त्याच्यामुळे चिखलीकर आम्ही त्यांचा समेट झालाय आमच्या फॅमिलीचा असा अजिबात ही गोष्ट खरी नाही. हा, फक्त लग्न कार्यामध्ये बाकीच्या सर्व गोष्टीमध्ये बाय डिफॉल्ट ते आम्ही कधी भेटलो असेल, पण आम्ही वैयक्तिक कुठेही जाऊन त्यांना भेटलो नाही किंवा आमची अशी कधी भेट झाली नाही.
येणाऱ्या काळामध्ये जे पूर्वी राजकीय विरोधक म्हणून तीव्रता होती दोघांमध्ये, ती तीव्रता यापुढेही कायम राहील?
चिखलीकर साहेब आणि अण्णा हा थोडा वरचा विषय आहे. माझ्या लेवलचे प्रश्न मला विचारा, बाकी मला माझ्या बाबतीत जे विचारायचे ते तुम्ही विचारू शकता.
स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत 2-3 महिन्याच्या नंतर आणि आता जे तुमची रसाळी झाली त्या रसाळीमध्ये अण्णा काहीतरी नवी घोषणा करतील, उमेदवार जाहीर करतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं, परंतु तसं काही त्या ठिकाणी मिळालं नाही. धोंडगे कुटुंबातला, शंकर अण्णा धोंडगे यांच्या कुटुंबातलं जिल्हा परिषदची निवडणूक शिवराज धोंडगे लढवणार आहेत की दिलीप धोंडगे लढवणार आहेत?
निवडणूक कोणी लढवावी हा सर्वतोपरी अधिकार आदरणीय शंकरांनाचा आहे. अण्णा जे आदेश देतील आमच्या कुटुंबातून कोण निवडणूक लढवावी त्याप्रमाणे अण्णा घोषणा करतील.
तो पण तुम्ही
त्याविषयी मी काही बोलू शकणार नाही. निवडणूक तर सगळ्यांनाच लढवावी वाटते. आम्ही मैदानातल्या अण्णा म्हणल्यासारखं, त्याच्यामुळे निवडणूक तर धोंडगे म्हणलं की दंड थोपटून तयारच राहतात. पण काही गोष्टी आदरणीय अण्णांचा फार मोठा अनुभव आहे. 40 वर्ष अण्णांनी या मतदारसंघामधली कामं केलेली आहेत. मतदारसंघावर अण्णाचं नैतिक वजन आहे. ठीक आहे, हार जीत होत असते, पण अण्णांचं या मतदारसंघावर नैतिक वजन आहे. त्याच्यामुळे कुठल्याही आम्ही 300 गावात जरी गेलो तरी शंकरांनाचा मुलगा आलाय, शंकरांनाचा कोणीतरी आलाय म्हणून आम्हाला मानपान फक्त शंकरांनामुळे भेटतो. बाकी कुठल्याही गोष्टीमुळे आम्हाला मानपान भेटत नाही. आदरणीय अण्णांनी या मतदारसंघासाठी 40 वर्ष वेळ दिलेला आहे.
दोन भावापैकी एक भाऊ जिल्हा परिषदची निवडणूक लढवणार हे फायनल आहे का?
नाही, तो पक्षाचा अधिकार आहे. आदरणीय अण्णांनी सांगितलं की बाबा महाराष्ट्र राज्य समिती ही येत्या काळात गावागावात संघटना बांधणी करणार आहे आणि निवडणुका किती जागा लढवायच्या, कोणासोबत युती करायची आणि निवडणुका कशा लढवायच्या, कुठल्या जागा सुटणार आहेत. आज परिस्थिती काय आहे, सगळी अंधांतरी आहे. आज कुठलं चित्र स्पष्ट नाही. त्याच्यामुळं कुठं निवडणुका कोणासोबत मिळून निवडणुका लढवायच्या आणि किती जागा लढवायच्या आणि कोण लढवायच्या ही आदरणीय अण्णासोबत जे वरिष्ठ सहकारी आहेत ते निर्णय घेतील.
तुम्हाला जर अण्णांनी सांगितलं निवडणूक लढवा, तुम्ही कोणत्या सर्कल मधून निवडणूक लढवणार?
तेच तर सांगतोय ना, जिल्हा परिषद ही आज चित्र कुठलंही स्पष्ट नाही, आरक्षण झालेले नाही आणि याच्यानंतर अण्णांनी सांगितलं तर आपण कुठं निवडणूक लढवायची, कोण लढवायची हे अण्णा निर्णय घेतील.
पण तुमची तयारी आहे का निवडणूक? अण्णांनी आदेश दिले, निवडणूक लढवा, तर तुमची जी निवडणूक लढवण्याची जी खुमखुमी असते.
मी तेच तर सांगितलं ना, निवडणूक धोंडगे या नावातच नाही नाही, धोंडगे या नावातच निवडणूक म्हणजे आता 2024 ला सोडलं तर दोन म्हणजे 1962 पासून बॅलेट पेपरवर धोंडगे हे नाव कायम होतं. आत्ताच अण्णांनी निवडणूक लढवली नव्हती, तर त्याच्यामुळे निवडणूक, मी तर अण्णाचा मुलगा आहे, निवडणूक लढवा म्हणल्यावर तर कुठूनही लढवणार, काही विषय नाही.
दोन भाऊ आमने सामने जर लढवायची जर वेळ आली तर तुम्ही एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवतात?
नाही, मी निवडणूक लढवल्यावर समोर कोण असेल याचा फारसा विचार राजकारणात करता येत नाही. मी ठरवलं तर मी निवडणूक लढवणार आहे, ते शत्रू कोणी असो, कुठल्याही पक्षाचा असो आणि कोणी असो. त्याच्यामुळं आपण निवडणूक लोकांना विश्वासात घेऊन, कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन निवडणूक लढवायला उतरल्यावर तर विरोधक कोण आहे हे फारसं आपण विचार नाही केला पाहिजे.
तर हे होते शिवराज पाटील धोंडगे यांनी बऱ्याच महिन्यानंतर किंवा बऱ्याच दिवसानंतर आपल्या Hindvi Banaला दिलखुलास अशी चर्चा दिली आणि शंकर अण्णा धोंडगे यांनी जर आदेश दिले तर जिल्हा परिषद निवडणूक ही कोणत्याही सर्कलमधून लढवण्याची आपण आपली तयारी असल्याचे प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. दादा, तुम्ही Hindvi Banaला वेळ दिलात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.